नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम सर्व विद्यार्थी व पालकांचे आपल्या एज्युकेशनल चॅनलवरती हार्दिक हार्दिक स्वागत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आज आपण या ठिकाणी Second Unit Test दोन हजार चोवीस पंचवीस सब्जेक्ट मॅथमॅटिक्स Class 5 यामधील जे विद्यार्थी टॉपर्स आलेले असतील किंवा ज्या विद्यार्थ्यांना आउट ऑफ मार्क्स मिळालेले आहेत अशा विद्यार्थ्यांचे आज आपण या ठिकाणी पेपर पाहणार आहोत. तर सदरील व्हिडिओ हा जे विद्यार्थी इयत्ता पाचवीची Second Unit Test देणार आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ उपयुक्त असणार आहे, किंवा जे विद्यार्थी इयत्ता पाचवीला आहेत आणि ते यानंतर Second Term Exam देऊ इच्छितात अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा व्हिडिओ या ठिकाणी उपयुक्त असणार आहे. जेणेकरून या परीक्षेमध्ये जे काही मार्क्स आपले कमी झालेले असतील ते मार्क्स आपणाला पुढील परीक्षेमध्ये म्हणजेच सेकंड टर्म एक्झाममध्ये कशा पद्धतीने ते मार्क्स वाढवता येतील हे आपल्याला या ठिकाणी समजणार आहे. तर सर्वप्रथम त्याचप्रमाणे या परीक्षेमध्ये अनेक विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळालेले आहेत, म्हणजे पैकीच्या पैकी गुण या ठिकाणी मिळालेले आहेत. परंतु काही कारणास्तव आपण सदरील सर्व विद्यार्थ्यांचे पेपर्स या ठिकाणी दाखवू शकत नाही. त्याबद्दल पालक असतील, विद्यार्थी असतील, त्यांची आपण दिलगिरी व्यक्त करूया. आणि या परीक्षेमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स मिळालेले आहेत, आउट ऑफ मार्क्स मिळालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन असणार आहे. यामध्ये एडले सार्थक हरिश्चंद्र, बिराजदार शर्वरी शिवाजी, गौरवी विलास गोमसाळे, सावरे आरोही श्रीनिवास, पूर्वी सिद्धेश्वर माने, अंकिता उमाकांत गड्डे, गौरी रामहरी जागले, कोरे वैष्णवी शिवाजी, ममता वाघमारे, ईश्वर रावसाहेब गुराळे, विश्वजीत विनोद कदम, मोईज हमीद शेख, बुदले इरफान, पार्थ अभिषेक पुरभुज, धनराज सुनील सगर, अजिंक्य सुरेश बिराजदार, शिवशंकर पांडुरंग देवगुंडे, अभिनव अमोल सरतापे या सर्व विद्यार्थ्यांना गणित या विषयामध्ये twenty out of twenty marks या ठिकाणी मिळालेले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचं व त्यांच्या पालकांचं मनस्वी हार्दिक हार्दिक अभिनंदन. विद्यार्थ्यांनी केलेल्या मेहनतीचं व त्यांनी घेतलेल्या कष्टाचं हे या फळ आहे आणि विद्यार्थ्यांना चांगले गुण या ठिकाणी मिळालेले आहेत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, अधिक वेळ न घेता आज आपण या ठिकाणी पेपर पाहणार आहोत. कशा पद्धतीने पेपर सोडवला पाहिजे त्याचा एक नमुना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आज आपण जो काही पेपर या ठिकाणी घेतलेला आहे तो पेपर अभिनव अमोल सरतापे या विद्यार्थ्याचा हा पेपर आहे. यामध्ये पहिला प्रश्न, question number one, match the following. यामध्ये ट्वेल्व आवर्स क्लॉक आणि या ठिकाणी ट्वेंटी फोर आवर्स क्लॉक या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि प्रत्येक वेळेस विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे की ज्याही वेळेस आपण उत्तर लिहिणार आहोत मॅच the following यामध्ये आपण या क्रॉस लाईन न काढता किंवा या ठिकाणी ए बी सी डी जर दिलं असेल तर ए बी सी डी न लिहिता किंवा वन टू थ्री फोर दिलं असेल तर ते न लिहिता, तर जो काही प्रश्न आहे त्या प्रश्नाच्या पुढे अशा पद्धतीनंच आपल्याला या ठिकाणी उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. तर याच्यातील पहिला प्रश्न seven twenty five A M, answer असणार आहे त्याचं seven twenty five. Second number two ten P M, तर तोच ट्वेंटी फोर आवर्स क्लॉकमध्ये टायमिंग असणार आहे fourteen ten. Third number eleven ten P M, तो टायमिंग ट्वेंटी फोर आवर्स क्लॉकमध्ये ट्वेंटी थ्री टेन अशा पद्धतीचा असेल. आणि लास्ट याच्यातील five twenty five P M, जर पी एम असेल, आता आपल्याला या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यायची, जर पी एम असेल तर हा जो काही टायमिंग असेल त्या टायमिंगमध्ये प्लस ट्वेल्व करायचा आहे आणि ए एम जर असेल तर तो टायमिंग ॲज it is तसाच राहणार आहे. तर यामध्ये five twenty five P M आहे, त्यामुळे याच्यामध्ये जर आपण प्लस ट्वेल्व केलं तर तो टायमिंग सेवन्टीन ट्वेंटी फाईव्ह असा ट्वेंटी फोर आवर क्लॉकमध्ये होणार आहे. सदरील प्रश्न हा चार गुणांसाठी होता, तर या प्रश्नामध्ये चार पैकी चार गुण या ठिकाणी मिळालेले आहेत.
Question number two, solve the problems any two असं या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि या प्रश्नासाठी सहा गुण आहेत. म्हणजे प्रत्येक प्रश्न हा तीन गुणांसाठी असणार आहे आणि कोणतेही दोन प्रश्न या ठिकाणी सोडवायचे आहेत. यामध्ये ए, एक नंबरचा प्रश्न, write all the prime numbers between one and twenty. One to twenty पर्यंतचे prime numbers या ठिकाणी लिहायचे आहेत. तर यामध्ये two, three, five, seven, eleven, thirteen, seventeen आणि नाईन्टीन असे हे प्राईम नंबर्स असणार आहेत. सदरील प्रश्न हा तीन गुणांसाठी होता, तर या ठिकाणी तीन गुण प्राप्त झालेले आहेत. Second number, write down the place values of fractions. या ठिकाणी थोडी प्रिंट मिस्टेक आहे. फ्रॅक्शन्स कोणता फ्रॅक्शन दिलेला आहे पहा, twenty one point eight six. तर यामधील ईच डिजिट म्हणजे प्रत्येक डिजिटचं आपल्याला या ठिकाणी प्लेस व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. तर स्टार्टिंगला टू पासून या ठिकाणी आपण करूया. The place value of two is equal to two हा डेसिमल पॉईंटच्या या साईडला असल्यामुळे, या साईडला म्हणजे लेफ्ट साईडला असल्यामुळे याचं प्लेस पहा, हे वन्स प्लेस असेल तर हे टेन्स प्लेस असेल, म्हणून याची प्लेस व्हॅल्यू काय असणार आहे, ट्वेंटी असणार आहे. त्यानंतर the place value of one is equal to, हे युनिट प्लेसला असल्यामुळे हे वनच असणार आहे. त्यानंतर the place value of eight is equal to, हे टेन्स प्लेसला आहे, त्यामुळे याची जी काही प्लेस व्हॅल्यू येणार आहे ही place value zero point eight येणार आहे. आणि लास्ट जे सिक्स आहे त्याची प्लेस व्हॅल्यू हे हंड्रेड्स प्लेसला असल्यामुळे the place value of six is equal to zero point zero six अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी आन्सर लिहू शकणार आहोत. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना आणखीन एक ट्रिक आपण या ठिकाणी सांगितलेली होती, ती म्हणजे अशा पद्धतीची की जर डेसिमल पॉइंटमध्ये जर आपणाला एखाद्याची प्लेस व्हॅल्यू फाइंड आउट करायची असेल, ज्याची प्लेस व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करायची आहे तो डिजिट ॲज it is लिहायचं आहे आणि बाकीचे जे डिजिट्स आहेत त्या ठिकाणी आपल्याला झिरो घ्यायचं आहे असं आपण सांगितलेलं होतं. म्हणजे जेणेकरून आपलं उत्तर हे शंभर टक्के कन्फर्म येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण पाहू शकता ट्वेंटी पॉईंट झिरो झिरो या ठिकाणी दिसत आहे. डायरेक्ट ट्वेंटी दिसत आहे का? नाही, तर ट्वेंटी पॉईंट झिरो झिरो आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे.
वनचं पहा, वनच आहे, तर त्याला आपण कसं म्हणजे सांगितलेली आपण एक मेथड होती की त्याच्यामध्ये आपल्याला उत्तर लिहिल्यानंतर उत्तर हे शंभर टक्के कन्फर्म करेक्ट असणार आहे. सदरील हे बरोबर असल्यामुळे या ठिकाणी तीन पैकी तीन गुण या प्रश्नाला मिळालेले आहेत. यानंतर third number, Amrita travelled by bus for three hours forty minutes and motorcycle for one hour forty five minute. How long did she spend travelling? तर आता काय सांगितलेलं आहे की अमृता बसने एवढा वेळ तिने प्रवास केलेला आहे, तर मोटरसायकलनं एवढा वेळ प्रवास केलेला आहे, तर तिने एकूण किती वेळ प्रवास केलेला आहे असं विचारलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला ॲडिशन ऑपरेशन करावं लागेल. म्हणजेच काय करावं लागेल, three hours forty minute plus याही ठिकाणी प्लस करावं लागेल, plus one hour forty five minutes. स्टार्टिंगला हे मिनिट मिनिटचं ॲडिशन करावं लागेल, आवर आवरचं ॲडिशन करावं लागेल. तर या ठिकाणी पहा, zero plus five is equal to five, four plus four is equal to eight आणि three plus one is equal to four. म्हणजेच या ठिकाणी आपला आन्सर काय आलेलं होतं पहा, four hour eighty five minutes. मग आता आपल्याला या ठिकाणी एक गोष्ट माहिती आहे की जर या ठिकाणी एटी फाईव्ह मिनिट्स आहेत, म्हणजेच आपल्याला माहिती आहे की sixty minutes is equal to one hour. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला मिनिटमध्ये मायनस सिक्स्टी करावं लागेल, तर आवर्समध्ये प्लस वन करावं लागेल. म्हणजे five minus zero is equal to five, eight minus six is equal to two and four plus, आता इथं प्लस करावं लागेल, four plus one is equal to five. म्हणजे येणार जे काही आपलं आन्सर असेल हे वर्डमध्ये आपल्याला या ठिकाणी लिहावं लागेल. म्हणजे या ठिकाणी five hours twenty five minutes हे आन्सर करेक्ट असणार आहे. Therefore she spend five hours twenty five minutes for travelling. तर ट्रॅव्हलिंगसाठी वर्ड प्रॉब्लेम असल्यामुळे वर्डमध्येच आन्सर अपेक्षित आहे. तर याही प्रश्नाला तीनच गुण होते, परंतु या ठिकाणी सदरील दोन प्रश्न अगोदरचे तीन पैकी तीन मार्क्स मिळाल्यामुळे या ठिकाणी सदरील प्रश्न हा अतिरिक्त सोडवल्यामुळे सदरील गुण हे ट्रायंगलमध्ये देण्यात आलेले आहेत. यानंतरचा पुढील प्रश्न, question number three, solve the problems any five आणि यासाठी दहा गुण आहेत, म्हणजे प्रत्येक प्रश्न हा दोन गुणांसाठी असणार आहे. पहिला, write the factors of the following numbers. तर या ट्वेंटी फाईव्हचे फॅक्टर्स पहा कोणकोणते असणार आहेत. वन आहे, फाईव्ह आहे, ट्वेंटी फाईव्ह आहे, म्हणजे या प्रश्नाला दोन पैकी दोन गुण मिळणार आहेत.
यानंतर पहा थर्टी टूचे फॅक्टर्स. ओके, यामध्ये आणखीन एक गोष्ट आपण या ठिकाणी सांगितलेली होती की जर हेच आन्सर जर याच्याच पुढे लिहिले असतं तर आन्सर हे रॉंग आलं असतं, परंतु या ठिकाणी खाली लिहिल्यामुळे हे उत्तर या ठिकाणी बरोबर असणार आहे. जर याच्यापुढे असतं तर ते आपण रॉंग केलं असतं. यालाच आणखीन काय लिहिता येणार आहे, the factors of thirty two अशाही पद्धतीने आपण लिहू शकतो. The factors of thirty two is equal to one two four eight sixteen thirty two हे आन्सर करेक्ट असणार आहे. यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, Write the following mixed fractions in decimal form. तर या मिक्स्ड फ्रॅक्शनचं डेसिमल फॉर्ममध्ये कन्वर्ट करायचं आहे. जर मिक्स्ड असतील तर त्या पद्धतीनं, नसेल तर आपणाला तसंच त्याला कन्वर्ट करायचं आहे. तर हे झिरो हे झिरो कॅन्सल होईल आणि टू बाय टेन राहील. टू बाय टेन म्हणजेच काय असणार आहे, झिरो पॉईंट टू हे आन्सर या ठिकाणी करेक्ट असणार आहे, किंवा झिरो पॉईंट टू झिरो हे सुद्धा आन्सर या ठिकाणी करेक्ट असणार आहे. सदरील प्रश्न हा एका तो एका गुणासाठी आणि हा एका गुणासाठी असणार आहे. त्यानंतर पहा सेकंड नंबरला काय दिलेलं आहे, five integer three by ten या ठिकाणी देण्यात आलेला आहे. याला आपण दोन पद्धतीने कन्वर्ट करू शकतो. या फाईव्ह इंटेगर म्हणजे फाईव्ह हे पूर्ण असणार आहे आणि three by ten three by ten म्हणजेच आपण झिरो पॉईंट थ्री म्हणजे हे काय होईल, five plus zero point three, five plus zero point three म्हणजेच काय असणार आहे, फाईव्ह पॉईंट थ्री असणार आहे. यामध्ये आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने सोडवलेलं आहे. याला स्टार्टिंगला त्याच्यामध्ये कन्वर्ट केलेलं आहे, मिक्स्ड फ्रॅक्शनचं फ्रॅक्शनमध्ये कन्वर्ट केलं तर ते आलं फिफ्टी थ्री बाय टेन आणि याला परत डिव्हाइड केल्याच्या नंतर आन्सर येईल five point three, answer correct असणार आहे. तर दोन्ही प्रश्न बरोबर आलेले असेल तर दोन पैकी दोन गुण या ठिकाणी मिळालेले असणार आहेत. यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, यामध्ये पहा one hundred fifty eight point seven five rupees plus forty one point two five rupees यांचं ॲडिशन करायचं आहे. म्हणजेच या ठिकाणी रुपीज आणि पैसे असे कॉलम आपल्याला या ठिकाणी करावे लागतील. तर यामध्ये वन हंड्रेड फिफ्टी एट आणि सेवन्टी फाईव्ह पैसे plus forty one rupees twenty five पैसे यांचे ॲडिशन केल्याच्या नंतर पहा five plus five ten, ten is to zero carry one, seven plus one eight, eight plus two is equal to ten.
Eight plus one nine, five plus four nine and one is to one, म्हणजेच या ठिकाणी one hundred ninety nine rupees and hundred पैसे आन्सर असणार आहे आपलं. परंतु आपल्याला माहिती आहे की हंड्रेड पैसे is equal to one rupee, म्हणजे या पैशामध्ये हंड्रेड मायनस करायचे आणि रुपीजमध्ये प्लस वन करायचं आहे. म्हणजेच हंड्रेड मायनस हंड्रेड झिरो येणार आहे. या ठिकाणी हे कट केलेलं आहे पहा. ओके, आपण पाहू शकतो. तर आणि या ठिकाणी one hundred ninety nine plus one केल्याच्या नंतर हे टू हंड्रेड रुपीज येणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपला आन्सर हे two hundred rupees and zero zero पैसे हे आन्सर करेक्ट असणार आहे. यानंतर पहा पुढे one hundred forty four point two five rupees plus twenty five point two five rupees यांचे ॲडिशन करायचं आहे आपणाला. तर परत या ठिकाणी कॉलम करावे लागतील आपल्याला अशा पद्धतीनं रुपीज आणि पैसे. आता यांचं ॲडिशन केल्याच्या नंतर पहा five plus five ten, ten is to zero, carry one, one plus two three, three plus two is equal to five. आणि रुपीजमध्ये पहा four plus five is equal to nine, four plus two is equal to six and one is to one. आणि या ठिकाणी आपला आन्सर येणार आहे one hundred sixty nine rupees and fifty पैसे. हे आन्सर करेक्ट असणार आहे. जर हे दोन्ही प्रश्न बरोबर आलेले असतील तर याला दोन गुण या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. यानंतर फोर्थ नंबर सबस्ट्रॅक्ट, यामध्ये आवर्स आणि मिनिट्स या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. Five hours forty five minute minus two hours thirty minutes. यामध्ये पहा five minus zero is equal to five, four minus three is equal to one and five minus two is equal to three. म्हणजेच या ठिकाणी आपला आन्सर आलेला असेल three hours fifteen minutes. Question number fourth मधलं second number seven hours thirty minutes minus three hours fifteen minutes. तर यामध्ये पहा स्टार्टिंगला मिनिट्सचा आपण या ठिकाणी सबस्ट्रॅक्शन ऑपरेशन करून घेऊया. झिरोमधून फाईव्ह जात नाहीत म्हणून एक बारो या ठिकाणी आपण घेतला, टेन झाला आणि ten minus five is equal to five. या ठिकाणी रिमेनिंग टू असतील, two minus one is equal to one आणि या ठिकाणी seven minus three is equal to four असणार आहे. म्हणजेच या ठिकाणी आपलं आलेला आन्सर असेल फोर आवर्स फिफ्टीन मिनिट्स. जर हे दोन्ही प्रश्न बरोबर आलेले असतील तर यासाठी दोन गुण असणार आहेत.
यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. यामध्ये if a shop is open from nine thirty A M to ten P M, how long is it open? तर ते दुकान किती वेळ ओपन होतं हे आपल्याला या ठिकाणी फाइंड आउट करावं लागेल. तर सुरुवातीला काय करावं लागेल पहा, हे दोन्ही जे टायमिंग आहे ते टायमिंग आपल्याला ट्वेंटी फोर आवर्स क्लॉकमध्ये कन्वर्ट करावे लागतील. जर नाईन थर्टी ए एम जर म्हटलं तर नाईन थर्टी ए एम असल्यामुळे ट्वेंटी फोर आवर्स क्लॉकमध्ये टायमिंग तोच राहणार आहे. आणि ten P M ten P एमचा twenty four hours क्लॉकमध्ये convert करत असताना टेन प्लस ट्वेल्व आपल्याला या ठिकाणी करावं लागेल, म्हणजे ट्वेंटी फोर आवर्स क्लॉकमध्ये तो टायमिंग ट्वेंटी टू असणार आहे. मग आता या ठिकाणी या ठिकाणी आवर्स असतील, या ठिकाणी मिनिट्स असतील, म्हणजे twenty two hours zero zero minutes minus nine hours thirty minutes या ठिकाणी आपल्याला करावं लागेल. आता या ठिकाणी बारो घेत असताना किंवा या ठिकाणी बारो घेत असताना आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल, आवर्सच्या मिनिटमध्ये बारो घेत असताना आपल्याला वन आवर हे मिनिट्समध्ये कन्वर्ट करून घ्यावे लागतील. म्हणजे या ठिकाणी वन आवर इकडे आला मिनिट्समध्ये, म्हणजे या ठिकाणी सिक्स्टी मिनिट्स या ठिकाणी असणार आहे. आणि या ठिकाणी झिरो झिरो असल्यामुळे ते सिक्स्टी प्लस झिरो सिक्स्टीच असणार आहे आणि आवर्समध्ये हे ट्वेंटी वन आवर्स होणार आहे. म्हणजे यामध्ये सिक्स्टी मायनस थर्टी आपल्याला या ठिकाणी करावं लागेल. Zero minus zero is equal to zero, six minus three is equal to three असणार आहे. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ट्वेंटी वन मायनस नाईन केल्याच्या नंतर आन्सर हे ट्वेल्व येणार आहे. तर या ठिकाणी थोडीफार खाडाफोड झालेली आपण या ठिकाणी पाहतोय, परंतु आन्सर हे अगदी करेक्ट आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो ट्वेल्व आवर्स थर्टी मिनिट्स. मग आता हे वर्ड प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे आन्सर वर्डमध्येच आपल्याला या ठिकाणी दिसेल. The shop is opened for twelve hours thirty minutes. अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी उत्तरे लिहिण्याचा प्रयत्न सदरील विद्यार्थ्यांनी केलेला आहे. यानंतर शेवटचा प्रश्न याच्यातील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. Subtract two hundred six point three five minus one six eight one hundred sixty eight point two two. तर स्टार्टिंगला five minus two is equal to three, three minus two is equal to one, point is to point. Then सिक्समधनं एट सबट्रॅक्ट होत नाही म्हणून take a borrow. So here formed number becomes sixteen. Sixteen minus eight is equal to eight and here remaining nine. Nine minus six is equal to three and one minus one is equal to zero. So our answer is thirty-eight point one three. तर याच्यातील शेवटचा प्रश्न यामध्ये पहा, seven hundred five point three two minus four hundred three point two two. यामध्ये आपण पाहू शकतोय की two minus two is equal to zero, three minus two is equal to one, point is to point, here we can see point, then five minus three is equal to two, zero minus zero is equal to zero and seven minus four is equal to three. So our answer is three hundred two point one zero. हे आन्सर या ठिकाणी करेक्ट असणार आहे. सदरील प्रश्न हा अतिरिक्त सोडवल्यामुळे या प्रश्नाचे गुण हे ट्रायंगलमध्ये देण्यात आलेले आहेत. सदरील विद्यार्थ्याने सर्वच्या सर्व प्रश्न अगदी ॲक्युरेट आणि बरोबर सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे सदरील विद्यार्थ्याचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. तर निश्चितपणे सदरील व्हिडिओ हा आपणाला या ठिकाणी आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा व अशाच पद्धतीचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आणखीनही जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली दिलेल्या लाल सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.